छत्रपती संभाजीनगरात मनोज जरांगे यांच्या झालेल्या शांतता रॅलीतील गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी शनिवारी एक व्यावसायिक, एक सेवानिवृत्त कर्मचारी आणि एका खासगी नोकरदाराच्या गळ्यातील 13 तोळे वजनाच्या सोन्याच्या 3 साखळ्या लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात मनोज जरांगे यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता रॅलीचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये लाखो लोकांचा समुदाय एकत्रित आला होता. याचाच फायदा घेत चोरट्यांनी आपला हात साफ करून घेतलाय. राव बहादूर हरकळ हे जरांगे यांच्या रॅलीत केम्ब्रिज चौक ते सहारा सिद्धी सोसायटी दरम्यान सहभागी झाले होते. त्यांच्या गळ्यातील 3 लाख रुपये किमतीची 7 तोळ्यांची साखळी चोरट्यांनी लंपास केली आहे. या प्रकरणी MIDC CIDCO police ठाण्यात हरकळ यांच्या फिर्यादीवरून तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. शेख परवेज, प्रमोद भालचंद्र थुने, जुबेर हसीन पठाण अशी आरोपींची नावे आहेत. तसेच नागेश बिचारे यांच्या गळ्यातील 1.5 लाख रुपये किमतीची 50 ग्रॅम वजनाची साखळी आकाशवाणी सिग्नल चौक ते रिलायन्स मॉल दरम्यान चोरट्याने लंपास केली. तर योगेश ठाकरे यांची 33,000 रुपये किमतीची 11.10 ग्रॅम वजनाची साखळी जालना रोड आकाशवाणी सिग्नल ते रिलायन्स मॉल या दरम्यान सायंकाळी 6:30 वाजता चोरट्यांनी लंपास केली आहे. या दोनही प्रकरणात जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.